अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. म्हणजे आज आहे चंपाषष्ठी, त्यामुळे आज चंपाषष्ठी निमित्त म्हणजेच आपल्या खंडोबांचा कुळाचार आपल्या घरामध्ये पार पाडायचा आहे. तळी भरणे, नैवेद्य, महाआरती या संपूर्ण गोष्टी आपल्या घरामध्ये आज पार पाडायच्या असतात. तर नक्कीच त्याबद्दल भरभरून सगळ्यांना शुभेच्छा. आणि ज्यांना कोणाला आज कुळाचार पार पाडता येणार नाही आहे, मासिक धर्म असेल, काही कार्य, काही विवाह कार्य आहे किंवा काही अडचणी असतील, तर नक्कीच तुम्ही येत्या रविवारी 30 नोव्हेंबरला जरी तुम्ही कुळाचार पार पडला तरी सुद्धा चालणार आहे, काही सुद्धा हरकत नाही आहे, पण नक्कीच कुळाचार पार पाडा. तर मंडळी, आजचा व्हिडिओ जो आहे तो मोस्ट रिक्वेस्टेड आहे. खूप जणांचे मला कमेंट्स आलेले आहेत की ताई, कारण की कसं झालेलं आहे, खूप जणांनी दत्त जयंती निमित्त गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण मला करायचंच आहे हे ठाम निश्चयच केलेला आहे. भले मला 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर या काळामध्ये मला पारायण करता येणार नाही, तर मी अगोदरच पारायणाला सुरुवात करते. असे भरपूर भक्तजन आहेत आणि हे बघून खरं सांगते खूप आनंद होतो, खूप समाधान वाटतं की खरंच जी काही निष्ठा, जी काही श्रद्धा आहे ना तुमची स्वामी महाराज दत्त महाराजांवर, ती खरंच सांगते अगणित आहे, खरंच सांगते. कारण की खूप जणांचे मी कमेंट्स, प्रत्येकाच्या कमेंट्सला मी उत्तर देते आहे आणि कमेंट्स वाचते सुद्धा आहे. जी तळमळ, जी श्रद्धा त्याच्यामध्ये त्या कमेंट्स मधून दिसते आहे ना, खरंच सांगते काय करू, कसं करू, प्रत्येक गोष्ट विचारत आहात. खरंच सांगते तुम्ही म्हणजे तुमच्या मनात हा विचार आला आहे आणि तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणार आहात, यापेक्षा मोठी कुठलीही गोष्ट नाही आहे. तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा की तुमच्या मनात विचार आला आहे आणि तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत आहात आणि करणार आहात सप्ताहामध्ये. स्वतःला खूप खूप भाग्यवान समजा, कारण की तुम्हाला दत्त महाराज स्वामी महाराजांनी तुम्हाला निवडलेलं आहे हे पारायण करण्यासाठी, कारण की त्यांची इच्छा असल्याशिवाय आपल्याकडून कुठलीही सेवा घडत नाही, हे नक्कीच आहे तेवढं. तर मंडळींनो, म्हणून आज लवकर, म्हणजे यंदा मी लवकर, प्रत्येक वर्षी जरा नंतर व्हिडिओ करते, पण यंदा खूप लवकर व्हिडिओ करते आहे, कारण की खूप जणांचे पारायण सुरू झाले आहेत आणि दत्त जयंतीच्या अगोदर त्यांचे पारायणाचं उद्यापन होणार आहे. खूप जणांना त्याबद्दल प्रश्न आहेत की गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाचं उद्यापन कसं करावं, नैवेद्य काय दाखवावा, किती नैवेद्य काढायचे असतात, जे केंद्रामध्ये पारायणाला बसले आहेत त्या ताईंनी उद्यापन कसं करायचं आहे, संपूर्ण संपूर्ण माहिती मला आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आपणास माहिती आहे की आता फक्त उद्या गुरुवार आहे आणि परवा शुक्रवारपासून आपल्या दत्त जयंतीनिमित्त अखंड नामजप यज्ञ सप्ताहाला सुरुवात होणार आहे. आणि योगायोग असा आहे, खरं सांगते, माझा स्वतःचा अनुभव सांगते मी, की माझं सुद्धा खरं सांगते निश्चित नव्हतं गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्याचं, सप्ताहाला बसण्याचं. पण खरं सांगते, कारण की थोडी अडचण होती, वाटत होतं की बाई मी पारायण करू शकेल की नाही. पण खरंच सांगते, मागच्या 15 दिवसापासून फक्त एकच विनंती स्वामींना होती, दत्त महाराजांना होती की स्वामी महाराज, दत्त महाराज, मला पारायण करायचं आहे, माझी इच्छा आहे. मी फक्त त्यांना एवढंच सांगितलं, एवढीच विनंती करत होते, रोज सेवा झाली की, नित्यसेवा झाली की रोज एकच विनंती की मला स्वामी महाराज, दत्त महाराज, मला पारायण करायची इच्छा आहे, मनापासून इच्छा आहे, तुम्ही काही करा पण माझ्याकडून हे पारायण तुम्ही करून घ्या, बस काहीतरी एखादा चमत्कार घडवा, काही करा, पण माझ्याकडून तुम्ही पारायण घडवून घ्या म्हणजे घ्या. आणि खरं सांगते, ती इच्छा नक्कीच खरंच माझ्या दत्त महाराजांनी, स्वामी महाराजांनी मी जी आर्त हाक मारली ती नक्कीच पूर्ण केली आहे आणि नक्कीच यंदा मला दत्त जयंतीनिमित्त खरंच सप्ताहामध्ये सहभाग घेता येणार आहे. असं नाही की मी सामूहिक पद्धतीने सहभाग घेईन, मी स्वगृहीच पारायण करणार आहे, कारण की लहान मुलगी, शाळा, ह्यांचं जॉब, मिस्टरांचं वगैरे सर्व काही सांभाळून केंद्रात जाणं शक्य होत नाही सामूहिक पद्धतीने, म्हणून मी घरीच स्वगृही पारायण करत असते. आणि प्रहर सेवा जी आहे ती मी प्रत्येक वर्षी चुकवत नाही. मग ते पुण्यतिथीचा सप्ताह काळ असू दे किंवा दत्त जयंती असू दे, त्या सप्ताह काळामध्ये प्रहर सेवेला मी नक्कीच जात असते. असं नाही की मी पहाटे उठून पारायण केलं आहे मग मी दुपारी झोपायची इच्छा होईल असं नाही. मी दुपारी बिंदास, मुलगी वगैरे शाळेत गेली, सगळं काही आवरलं की दुपारी आपलं प्रहर सेवेला तिथे केंद्रात जाऊन 2-3 घंटे मस्त प्रहर सेवा असेल किंवा चित्रगुप्त वहीची जी काही सेवा असते गाभाऱ्यात बसून ती सर्व सेवा तिथे करत असते. कारण की एवढे 7च दिवस असतात, तो सप्ताह काळ एवढ्या ऊर्जेने भरलेला असतो ना, खरंच सांगते त्या 7 दिवसामध्ये कुठला कंटाळा येत नाही, कुठला आळस येत नाही. काय सेवा करू, किती सेवा करू असंच वाटत असतं. खरंच सांगते, मला तर खरं सांगते बिलकुलच असा आळस प्रकार येत नाही. कारण खूप जण कसं वाटतं पहाटे लवकर उठले मग आपण दुपारी झोपावं. मी खरं सांगते, आपण वर्षभर तर ह्या गोष्टी करतोच, दुपारी झोपणे, आळस वगैरे सगळं काही गोष्टी करतोच, पण सप्ताह काळामध्ये 7 दिवस स्वतःला झाडून पुसून खऱ्या सगळ्या सेवेमध्ये तुम्ही समर्पित करून द्या आणि बघा तुम्हाला काय काय अनुभूती येतील. येणारा नवीन वर्ष किती छान असं तुमचं जाऊ शकतं दत्त महाराजांच्या कृपेने. नक्कीच तुमचं खूप खूप तुमचं म्हणजे म्हणेल की बा खूप छान अशी कृपा तुमच्यावर होऊ शकते दत्त महाराजांची. तर जास्त वेळ न घालता आपण मेन मुद्द्यावर येऊया. तर मंडळींनो, आता तुम्हाला सांगते की ज्या वेळेस आपण घरामध्ये ज्यांनी आता सुरुवात म्हणजे दत्त जयंती निमित्त आता 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर आपला हा 8 दिवसांचा सप्ताह काळ असणार आहे. जसं बघायला गेलं तर नॉर्मल आपण ज्यावेळेस आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण घरात करतो त्यावेळेस 7 दिवसाचा आपण सप्ताह काळ पाळत असतो. पण दत्त जयंतीच्या सप्ताह काळामध्ये आपण सहभाग घेतला, स्वगृही असेल किंवा केंद्रामध्ये असेल, तर त्यावेळेस कसं असतं, हा 8 दिवसाचा सप्ताह काळ असतो. कसं ते सांगते. आता जे कोणी 28 नोव्हेंबर पासून ते म्हणजे दत्त जयंती निमित्त 28 नोव्हेंबर पासून ते 5 डिसेंबर पर्यंत सप्ताह काळामध्ये सहभाग घेणार आहेत, स्वगृही असेल केंद्रामध्ये असेल, त्यांचं जे काही उद्यापन असणार आहे गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाचं, ते दत्त जयंतीला 7वा दिवस येतो 4 तारखेला, पण त्या दिवशी फक्त वाचनाची समाप्ती करायची आहे. आपलं जे काही पारायणाचं उद्यापन आहे, नैवेद्य, आरती सर्व काही आहे, पोथी उचलणे, मांडणी उचलणे, हे सर्व काही आपल्याला 8व्या दिवशी करायचं आहे. म्हणजेच 5 डिसेंबरला आपल्याला शुक्रवारी करायचं आहे. हे अशा प्रकारे तुम्हाला सांगते आहे. दत्त जयंती निमित्त आपल्याला 7व्या दिवशी फक्त वाचनाची समाप्ती करायची असते, मांडणी उचलायची नाही, नैवेद्य नाही, काही नाही. कारण की दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला प्रत्येकाला उपवास करायचा असतो. खूप जणांचा उपवास असतो, म्हणून त्या दिवशी उद्यापन करता येत नाही. आपल्याला 5 डिसेंबरला शुक्रवारी आपल्याला पोथीचं उद्यापन करायचं आहे. म्हणतात ना की बा त्या दिवशी त्याला एक वर्ड सुद्धा आहे बघा, सत्य दत्तपूजन ह्याला म्हटलं जातं. म्हणून त्या दिवशी पोथीची सांगता, उद्यापन, आरती, नैवेद्य, जेव घालणे असेल, तुम्हाला एखाद्या जोडप्यात जेव घालते, सर्व काही गोष्टी 5 डिसेंबरला करायचं आहे. परत सांगते आहे, जे 28 नोव्हेंबर पासून ते 5 डिसेंबरच्या सप्ताह काळात सहभाग घेणार आहेत त्यांच्यासाठी सांगते आहे. आता जे कोणी अगोदर दत्त जयंतीच्या अगोदरच आता गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात केली आहे. आता खूप जणांचे कमेंट्स आले होते की ताई माझं उद्यापन आता येत्या गुरुवारी आहे, म्हणजे आता उद्याच्या गुरुवारी आहे, शुक्रवारी आहे किंवा दत्त जयंतीच्या अगोदरच माझं उद्यापन येणार आहे, तर मी कसं करू? तर त्यांनी काय करायचं आहे, 7व्या दिवशीच उद्यापन करायचं आहे. दत्त जयंतीच्या अगोदर जर तुमचं गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाचं उद्यापन येणार असेल, समाप्ती होणार असेल, तर तुम्ही 7व्या दिवशीच करायचे आहे, 8व्या दिवशी करायचं नाही. कारण की आपल्या दत्त जयंती सप्ताह काळामध्ये दत्त जयंतीचा उपवास आपल्या प्रत्येकाला करायचा असतो आणि उपवास दिवशी आपल्याला उद्यापन करता येत नाही, म्हणून आपण 8व्या दिवशी करत असतो. इतर वेळेस ज्यावेळेस आपण सप्ताह काळात आपण घरामध्ये पारायण लावतो गुरुचरित्र ग्रंथाचं, त्यावेळेस 7व्या दिवशीच वाचन समाप्त करायचं असतं, त्याच दिवशी पोथीचं उद्यापन करायचं असतं. आरती, महानैवेद्य, जोडपं जीव घालणे असेल किंवा नाही घातलं तरी सुद्धा चालेल, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला 7व्या दिवशीच करायच्या असतात. ही गोष्ट तुमची क्लिअर झाली असेल. आता पुढे येऊया आपण. आता उद्यापन कसं करायचं आहे. उद्यापनासाठी मी तुम्हाला सर्वप्रथम सांगते, ज्या दिवशी आता ज्यांचं दत्त जयंतीच्या अगोदरच उद्यापन येणार आहे, 7व्या दिवशीचं उद्यापन येणार आहे, त्यांनी त्यांचं अगोदर मी सांगते, मग नंतर सप्ताह काळातलं सांगते. आता ज्यांचं 7व्या दिवशी गुरुचरित्र ग्रंथाचं उद्यापन येणार आहे दत्त जयंतीच्या अगोदर, त्यांनी 7व्या दिवशी सकाळी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हायचं आहे. घरामध्ये सगळीकडे तुम्हाला गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे, उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे आणि सोबतच तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे काही वाचन आहे शेवटच्या दिवसाचं 7व्या दिवशीचं ते पूर्ण करायचं आहे. तुम्हाला लवकर उठून पहाटे वाचून तुम्हाला पूर्ण करायचं आहे. ते वाचून झालं की तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी 10:30 पर्यंत तुम्हाला नैवेद्य तुम्हाला रेडी ठेवायचं आहे. त्या नैवेद्य तुम्ही 10:30 पर्यंत रेडी ठेवा किंवा 12 पर्यंत तुम्हाला रेडी ठेवायचा आहे. 10:30 पर्यंत धावपळ होत असेल तर दुपारी 12 पर्यंत तरी तुम्हाला नैवेद्य रेडी ठेवायचाच आहे तुम्हाला. आता दुसरी गोष्ट, नैवेद्य काय दाखवायचं आहे, तर नैवेद्यामध्ये तुम्ही पुरणपोळी सुद्धा करू शकता त्याच्या आणि सोबत तुम्ही साधं जेवण सुद्धा करू शकता. साधं जेवण म्हणजे चपाती, भाजी, वरण, भात आणि एखादा गोड पदार्थ तुम्ही करू शकता किंवा पुरणपोळीचं नैवेद्य केला तर अतिशय उत्तम, खूपच चांगली गोष्ट. आता 7 दिवस आपण कांदा लसूण खात नाही, वर्ज्य करतो, पण आपण ज्या दिवशी उद्यापन असतो त्यावेळेस आपण कांदा लसूण आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही, असं काही नाही आहे. उद्यापन आहे त्याची आपण कांदा लसूण त्या भाजीमध्ये सगळ्या गोष्टीमध्ये वापरू शकतो. फक्त उपवास सोडताना आपला जो असतो आपण म्हणजे त्या दिवशी आपण म्हणजे एक धान्य म्हणजे एक प्रकारे उपवास झाला तो सोडा, म्हणजे त्या दिवशी आपण कांदा लसूण वगैरे आपण ग्रहण किंवा तो नैवेद्य ग्रहण करण्याचे थोडंसं गोड काहीतरी खावं आणि मग आपण आपले जे काही रोजचं जेवण आहे ते जेवणाला आपण सुरुवात करू शकतो.
आता तुम्हाला हे जे काही सांगितलं पुरणपोळीचा एखादा नैवेद्य तुम्ही करू शकता किंवा तुम्ही साधं जेवण सुद्धा बनवू शकता. पण या दोन्ही नैवेद्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला कंपल्सरी ठेवायचीच आहे, ती म्हणजे तुम्हाला घेवड्याच्या शेंगाची भाजी ही असायलाच पाहिजे. घेवड्याची शेंग तुम्हाला माहिती असेल, नसेल तर सर्च करा, तुम्हाला भेटून जाईल. कारण की घेवड्याची शेंग म्हटलं तर दोन प्रकारच्या शेंगा येतात, तर तुम्हाला कोणती योग्य आहे तुम्ही गुगलवर सर्च करा, तुम्हाला कळून जाईल, किंवा मी तरी पिप करेल फोटो इथे, ते तुम्हाला कळेल. घेवड्या शेंगाची भाजी नैवेद्यामध्ये असायलाच पाहिजे, भले पुरणाचा स्वयंपाक असू दे किंवा साधं जेवण असू दे, घेवड्या शेंगाची भाजी त्याच्यामध्ये असायलाच पाहिजे. आणि हो, गोड नैवेद्य साध्या जेवणामध्ये नक्की असावा, पुरणपोळी तर गोड असतेच म्हणून सांगते तुम्हाला. तर हे झाले नैवेद्य. आता नैवेद्य काय करायचं तुम्हाला सांगितलं. आता सगळ्यात महत्वाचं नैवेद्य किती दाखवायचे आहेत आपल्याला उद्यापनाच्या दिवशी. ज्या दिवशी सातव्या दिवशी तुमचं दत्त जयंतीच्या अगोदर उद्यापन आहे, सातव्या दिवशी वाचन पूर्ण झालं, नैवेद्य बनवला तुम्ही. आता नैवेद्य तुम्ही 10:30 पर्यंत जर रेडी झाला, 10:30ची आपली भूपाळी नैवेद्य, सॉरी 10:30ला सकाळी आपली नैवेद्य आरती असते केंद्रामध्ये, त्याच टायमिंगला आपण घरामध्ये सुद्धा आरती करायची असते. जर तुमचा नैवेद्य पूर्ण झाला तर 10:30 पर्यंत तुम्हाला 4 नैवेद्य तुम्हाला बाजूला काढायचे आहेत. किती? 4 नैवेद्य. आणि जर 10:30 पर्यंत शक्य नसेल तर तुम्ही 12च्या अगोदर तरी तुम्हाला 4 नैवेद्य बाजूला काढायचे आहेत. स्वयंपाक रेडी ठेवायचाच आहे. 4 नैवेद्य कोणाचे? 4 नैवेद्यामध्ये तुम्ही सर्वप्रथम सांगते तुम्हाला दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा, पोथीला एक आणि कुलदेवीला एक, अशा प्रकारे 4 नैवेद्य तुम्हाला पूर्ण ताट भरून तुम्हाला 4 नैवेद्य बाजूला काढायचे आहे. आणि चारही नैवेद्य तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्ही समजा देवघरासमोरच तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाची पोथीची मांडणी केली आहे, तिथेच वाचन करत असाल तर त्याच्या समोर तुम्ही 4 नैवेद्य मांडायचे आहेत. जिथे तुम्ही समजा आता तुम्ही जिथे पूजा मांडणी वेगळी मांडलेली आहे गुरुचरित्र ग्रंथाची, तर तिथे तुम्ही काय करायचं, तिथे फक्त तुम्ही 2 नैवेद्य मांडू शकता, तिथे दत्त महाराजांचा आणि पोथीचा. आणि उरलेले 2 नैवेद्य जे आहे ते तुम्ही जिथे आपली देवघरामध्ये कुलदेवी असते आणि आपले स्वामी महाराज, तिथे तुम्ही 2 नैवेद्य दाखवू शकता जर वेगळी मांडणी असेल तर. आणि जर देवघरासमोरच पोथीची मांडणी असेल तर तुम्ही चारही नैवेद्य देवघरासमोरच दाखवू शकता. आता नैवेद्य कसं दाखवायचं तुम्हाला सांगते. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, भरीव चौकोन करायचे आहेत. पाण्याचा भरीव चौकोन करायचा. चौकोनावरतीच हे तुम्हाला ताट आणि पाण्याच्या ग्लासाला सुद्धा तुम्हाला 4 पाण्याचे ग्लास, 4 तांब्या पाणी भरून आणि 4 नैवेद्याचे ताट पूर्ण भरलेले असावे, काही सुद्धा त्याच्यामध्ये कमी नसावी. आणि भरीव चौकोन करायचा आहे तुम्हाला पाण्याचा, पाण्याच्या ग्लास ठेवण्यासाठी आणि ताट ठेवण्यासाठी 4 भरीव चौकोन करायचे, चारही भरीव चौकोनावरतीच ते नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. आता तुम्हाला 4 तुळशीपत्र, 4 सुद्धा सॉरी तुम्हाला 8 तुळशीपत्र लागतील समजा तुम्हाला, किंवा तुम्ही 4 जरी तुळशीपत्र घेतलं तरी सुद्धा चालेल तुम्हाला. मी तर म्हणेल की बा प्रत्येक नैवेद्याचे 2-2 तुळशीपत्र घ्या सरळ सरळ. तर काय करायचं, एक तुळशीपत्र घ्यायचं, आपल्याला त्या जे काही आहे ताट त्याच्यावरती आपल्याला पाणी फिरवायचं आहे, तुळशीपत्र पाण्यात बुडवायचं आणि आपल्याला ओम प्राणाय स्वाहा, ओम अपणाय स्वाहा, ओम व्याणाय स्वाहा, ओम समणाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि शेवटी आपल्याला ते जे काही आहे तुळशीचं पत्र ते तिथे आपल्याला एक ठेवायचं, त्या नैवेद्यावर एक ठेवायचं आहे.
एक चुकलेलं आहे ते. तर चारही नैवेद्य आपण भरीव चौकोनावर ठेवल्यावर काय करायचं आहे, आपल्याला तुळशीपत्र घ्यायचे आहे. आपण चारही नैवेद्यावर चार तुळशीपत्र ठेवले जातील आणि समोर जे देवता आहे त्यांच्या जवळ सुद्धा तुळशीपत्र ठेवले जातील. अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक नैवेद्याचे दोन दोन तुळशीपत्र घ्यायची आहेत हातामध्ये. आता पहिला जो नैवेद्य आहे समजा दत्त महाराजांचा, तो काय करायचा, भरीव चौकोनावर आपण ठेवला पाण्याच्या, तर तो जे एक तुळशीपत्र घ्यायचं, पाण्यात बुडवायचं आणि आपल्याला गायत्री मंत्र त्याच्यावर म्हणायचं आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् असं 3 वेळेस म्हणायचं. 3 वेळेस पाणी फिरवून तो तुळशीपत्र त्या नैवेद्यावर ठेवायचं. देठ दत्त महाराजांकडे असावं. दुसरं तुळशीपत्र घ्यायचं, त्याच नैवेद्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, पाण्यात बुडवायचं आणि त्या नैवेद्यापासून ते दत्त महाराजांच्या फोटोपर्यंत ओम प्राणाय स्वाहा, ओम अपणाय स्वाहा, ओम व्याणाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समणाय स्वाहा, ओम ब्रह्मण्य अमृतत्वाय स्वाहा असं म्हणत ते दुसरं तुळशीपत्र जे आहे ते दत्त महाराजांच्या फोटोजवळ ठेवायचं आहे. हे झालं. नंतर जे आहे ते आहे दुसरा नैवेद्य तो म्हणजे आपला पोथीचा, त्याला पण तसंच करायचंय. फक्त ते ज्यावेळेस आपण दुसऱ्यांदा ज्यावेळेस आपण तुळशीपत्र ठेवतो, पहिला तुळशीपत्र आपण गायत्री मंत्र म्हणून आपण नैवेद्यावर ठेवत असतो आणि दुसरं तुळशीपत्र जे आहे ते आपण गोल फिरवून झाल्यानंतर प्राणाय स्वाहा अपणाय स्वाहा म्हटल्यानंतर आपण ते पोथीवर ठेवायचं आहे तुळशीपत्र. त्यानंतर तिसरा नैवेद्य आपला कुलदेवीचा आहे, नंतर आपला स्वामी महाराजांचा आहे, तो पण तशाच पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे. अशा प्रकारे 4 नैवेद्य आपल्याला तिथे ठेवायचे आहेत. ते नैवेद्य ठेवून झाले की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इथे आरती करायची आहे, सहपरिवाराने आरती करायची आहे. घरामध्ये तुम्ही गणपतीची आरती घेऊ शकता, स्वामींची आरती, दत्त महाराजांची आरती घेऊ शकता, किंवा तुम्ही अजून एखादी तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही ती पण घेऊ शकता. पण नक्कीच तुम्हाला आरती सहपरिवाराने करायची आहे. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता त्यातले जे काही 4 नैवेद्य आहेत ते 4 नैवेद्यापैकी तुम्हाला एक पोथीचा जो काही नैवेद्य तुम्ही स्वतः ग्रहण करायचा आहे, ज्यांनी पारायण केलं आहे, वाचलं आहे त्यांनी ते स्वतः ग्रहण करायचं आहे. आणि उरले 3 नैवेद्य, त्या 3 नैवेद्यातला एक नैवेद्य तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे नक्कीच. आणि त्यातले नंतर 2 नैवेद्य जे उरतात ते घरातल्या इतर मंडळींना तुम्ही प्रसाद म्हणून ते जेवणासाठी ताट देऊ शकता. फक्त बाहेरच्या व्यक्तींना ते ताट देऊ नका, घरातल्या व्यक्तींना ते ताट जेवायला द्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला 4 नैवेद्य तुम्हाला ते ग्रहण करायचे आहेत आणि एक गाईला त्यातलं द्यायचं आहे. हे झालं तुमची पारणाची सांगता. जर तुम्हाला या दिवशी जर तुमची इच्छा असेल तुम्हाला ब्राह्मण जोडपं जीव घालायचं आहे किंवा एखादं म्हणजे सवाष्णी यांच्या जे जोडपं असतं त्यांना जीव घालायचं आहे, किंवा तुम्हाला जर लहान मुलांना जीव घालायचं तुम्ही त्या दिवशी जेवू घालू शकता, तुमची इच्छा असेल तर. असं काही नाही आहे, तुमची स्व इच्छा. कारण की आजकाल कोणीही असं एवढं फ्री नसतं की येण्यासाठी आपल्या पारणाचा उद्यापनासाठी जेवणासाठी सगळेजणांच्या मनामध्ये काही ना काहीतरी विचार येतात, शंका निर्माण होत असते. म्हणून सांगते आहे, जर कोणी आलं तर चांगलंच आहे, तुम्ही त्यांना जेवू घाला. जर नाहीच कोणी आलं किंवा नाहीच तुम्हाला कोणाला बोलवता आलं तर सरळ सरळ काय करायचं, त्या दिवशी तुम्ही केंद्रामध्ये, स्वामींच्या केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा दत्तमहाराजांच्या मठामध्ये जा, तिथे जाऊन तुम्ही अन्नदान करू शकता, प्रसाद घेऊन जा, तिथे तुम्ही अन्नदान करा आरतीच्या अगोदर जाऊन संध्याकाळच्या सोबत तुम्ही दक्षिण तिथे दान करू शकता. तसं जरी केलं तरी सुद्धा चालणार आहे, काही सुद्धा हरकत नाही. साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला उद्यापन करायचं आहे. या सर्व गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला लगेच त्या दिवशी पोथी उचलायची का नाही, त्या दिवशी संध्याकाळी तुम्ही पोथी आणि पूजा मांडणी उचलू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हे उद्यापन करायचं आहे. आता हे झालं तुम्हाला जे दत्त जयंतीच्या अगोदर ज्यांचं उद्यापन येणार आहे 7व्या दिवशी त्यांच्यासाठी सांगितलेलं आहे. आता ज्यांचं दत्त जयंतीच्या सप्ताह काळामध्ये 8व्या दिवशी उद्यापन येणार आहे, म्हणजेच दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी 5 डिसेंबरला त्यांनी याच पद्धतीने उद्यापन करायचं आहे. जसं 7व्या दिवशी मी आता सांगितलं त्याच पद्धतीने तुम्हाला दत्त जयंतीच्या सप्ताह काळातल्या 8व्या दिवशी 5 डिसेंबरला अशाच पद्धतीने उद्यापन करायचं आहे तुम्हाला. आता अजून एक गोष्ट म्हणजे काय, आता दत्त जयंतीचा उपवास प्रत्येकालाच करावा लागतो. त्या दिवशी आपला पोथीला आणि आपल्याला पूजा मांडला उपवासाचाच त्या दिवशी आपल्याला फराळाचेच पदार्थ दाखवायचे असतात. त्या दिवशी कुठल्याही प्रकारचं आपण एक धान्य वगैरे खायचं नसतं. जे पारायण करतात त्यांनी तर नक्कीच उपवास करायचा असतो दत्त जयंतीचा. खूप लोक करतात म्हणून सांगते आहे, नक्कीच उपवास करावा आणि त्या दिवशी फक्त फराळाचाच आपला पदार्थ पोथीला नैवेद्य म्हणून 4 डिसेंबरला दाखवायचा असतो. हे सर्व झाल्यानंतर आता जे कोणी महिला आहेत, पुरुष आहेत, जे केंद्रामध्ये सामूहिक पद्धतीने पारायणाला बसले आहेत त्यांनी उद्यापन कसं करायचं, तर त्यांना पण प्रश्न पडेल. तर तुम्हाला काही सुद्धा करायची गरज नाही आहे, कारण की तुमच्या वतीने केंद्रामध्ये गाभाऱ्यात नैवेद्य दाखवला जातो, सर्व काही आरती सर्व काही गोष्टी तिथे पार पाडल्या जातात, त्यामुळे तुम्हाला करायची गरज नाही आहे काही. आणि तिथेच तुम्ही तुमचा दत्त जयंतीचा जो काही उपवास असतो, सप्ताह काळातलं सांगते आहे, दत्त जयंतीचा उपवास असतो 4 डिसेंबरला. ज्यावेळेस तुम्ही 5 डिसेंबरला पोथीची सांगता करायला केंद्रात जाता, ज्या केंद्रात महिला बसलेल्या आहेत वाचनासाठी, तुम्ही ज्यावेळेस सत्यदत्त पूजनला तुम्ही ज्यावेळेस केंद्रात जाता, ते पोथीची सांगता म्हणजे उद्यापनासाठी तिथे मांडियाळी असते, प्रसाद असतो, महाप्रसाद असतो तिथे केंद्रामध्ये. नंतर सोबत तिथे पोथी आपला त्या दिवशी उचलून घरी सुद्धा आणायची असते आरतीनंतर. या सर्व गोष्टी केंद्रात त्या दिवशी होत असतात. तुम्ही तिथेच तो मांडियाळीचा प्रसाद घेऊन तुमचा उपवास सोडायचा असतो. जे कोणी केंद्रामध्ये सामूहिक पद्धतीने पारायणाला बसले आहेत त्यांच्यासाठी सांगते आहे. जर तुमची इच्छाच आहे की मग नाही माझ्या घरी स्वामींचं अधिष्ठान आहे, मला सुद्धा घरी काहीतरी करायचं आहे, तर तुम्ही केंद्रात जरी तुमचं उद्यापन झालं आहे, सांगता झाली आहे पोथीची, सर्व काही झालं आहे, तरी सुद्धा तुम्ही त्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी 5 डिसेंबर तुम्ही संध्याकाळी घरी आल्यानंतर तुम्ही काहीतरी गोडाचं नैवेद्य बनवा, भाजी पोळी वरण भात साधं करा आणि त्यामध्ये काहीतरी एखादं गोड खीर, काहीतरी गोड शिरा वगैरे बनवा आणि तो तुम्ही घरातला देव्हाऱ्यासमोर आपल्या स्वामीचं जे काही अधिष्ठान आहे, दत्तरांचं अधिष्ठान घरामध्ये असेल तर त्यांना सुद्धा तुम्ही हा नैवेद्य दाखवू शकता तिथे, तरी सुद्धा चालणार आहे. आरती करा, नैवेद्य दाखवा तरी सुद्धा चालेल. ज्यांचं म्हणजे कसं असतं, दत्त भक्त आणि स्वामी भक्त एवढे म्हणजे इच्छुक असतात ना की नाही मी इथं तर केंद्रामध्ये उद्यापन केलं, सगळं काही केलं, पण माझ्या घरामध्ये सुद्धा अधिष्ठान आहे स्वामींचं, तिथे सुद्धा माझे स्वामी महाराज आहेत, त्यांना सुद्धा मी काहीतरी दाखवायला पाहिजे. खूप जणांची इच्छा असते. मागच्या वेळेस मला खूप जणांनी विचारलं होतं म्हणून सांगते आहे, तुम्ही घरात सुद्धा साधं काही जेवण वगैरे बनवून आरती करून तिथे नैवेद्य दाखवू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला उद्यापन करायचं आहे. बघा खूप जणांचे कमेंट्स होते म्हणून लवकर व्हिडिओ करून माहिती तुम्हाला सांगते आहे. अशा पद्धतीनेच तुम्हाला उद्यापन करायचं आहे, काही सुद्धा तामझाम नाही आहे. फक्त अजून जरी सुद्धा काही प्रश्न असेल, काही शंका असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी नक्कीच त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.